आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सत्तावीस तारखेला गणरायांचे आगमन होणार आहे. मिरजेत अनेक चौकात रस्त्यावर खड्डे पडले आहेत. मिरज शहरातून गणपतीची भव्य मिरवणूक निघते. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे मिरवणुकीला अडथळा होणार आहे. त्यामुळे रस्त्यावर पडलेले खड्डे दुरुस्त करावेत या मागणीसाठी आणि मिरजेतील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांच्या विरोधात आर पी I Athawale पक्षाचे वाहतूक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष आनंद हत्तेकर यांनी मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात पावसाचे साचलेल्या पाण्यात झोपून अनोखे आंदोलन केले आहे. काही दिवसात गणपतीचे आगमन होणार आहे असून अनेक भाविक मिरजेत मिरवणूक पाहायला येत असतात. मोठमोठ्या गणपतीच्या मूर्ती मिरवणुकी निघत असते. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे मूर्तीला दुखापत झाली तर याला कोण जबाबदार आहे, असा आरोप करत हत्तेकर यांनी इशारा दिला आहे. येत्या दोन दिवसात महापालिकेने रस्ते दुरुस्त केले नाहीत तर उग्र आंदोलन करू, असा इशारा आर पी I Athawale पक्षाचे वाहतूक आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष आनंद हत्तेकर यांनी दिला आहे.
Republican Party of India Sangli जिल्हा शहर अध्यक्ष या नात्यानं मिरजमधील पडलेल्या खड्ड्यांच्या खड्ड्यांसाठी निकृष्ट दर्जाचे या प्रशासनाने रस्ते बन बनवले असून उद्या सत्तावीस तारखेला गणरायांचं आगमन होत आहे. गणरायांच्या मिरवणुकीसाठी येणाऱ्या भाविकांची तारांबळ उडणार आहे आणि अनेक अपघात या खड्ड्यांमुळे होत असताना या खड्डे बुजवून घेण्यासाठी प्रशासनाला मी दोन दिवसात प्रशासनानं जर याची दखल नाही घेतली तर मी अनोख्या पद्धतीनं अजून एखादं आंदो आंदोलन करीन आणि प्रशासनाला घाम फोडल्याशिवाय राहणार नाही. प्रशासनाने याची दखल घ्यावी ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या वाहतूक आघाडीचा जिल्हाध्यक्षाच्या या नात्यानं मी त्यांना मागणी करतो की दोन ते तीन दिवसामध्ये या सर्व मिरज शहरातील सर्व रस्ते सर्व रस्त्यांची कामं पूर्ण व्हावीत. गणरायांच्या आगमनाच्या पहिलं रस्ते सगळे सुसज्ज व्हावेत ही तुम्हाला प्रशासनाला मी विनंती करतो. सत्तावीस येत्या सत्तावीस तारखेला गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि मिरज शहरामध्ये मार्गावरती भरपूर ठिकाणी खड्डे आहेत. गणेशाचं दर्शन घेण्यासाठी भरपूर बाहेरून नागरिक येतात. त्यांचे त्या खड्ड्यांमुळं अपघात होण्याचंही भरपूर प्रमाण आहे, ते कमी करण्यासाठी त्याची दखल प्रशासनानं घेणार आहेत का, हे मला प्रशासनानं उत्तर द्यावं आणि दोन ते तीन दिवसात रस्ते सर्व कामं पूर्ण व्हावीत. गणरायांच्या आगमनाच्या वेळेला मिरवणुका, गणपती, मोठे मोठे गणपती बाप्पा येतात आणि त्या गणपती बाप्पांना जर दुखापत झाली तर याचं प्रशासन दखल घेत असेल, जबाबदारी घेत असेल तरी सांगावं.